नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी आज पुन्हा एकदा मतचोरीवरून सादरीकरण करत भाजप आणि आयोगाची मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप केलाय. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, PM Modi आणि अमित शहांनी देशाची लोकशाही उद्ध्वस्त केल्याचा आरोप Rahul Gandhi यांनी केलाय. हरियाणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र निवडणुकीनंतर गांधी म्हणालेत की एच फाईल्स ही एकाच जागेची बाब नाही तर राज्यांमधील मतं चोरण्याचे मोठे षडयंत्र आहे, याचे पुरावे आमच्याकडे आहेत असा दावा त्यांनी केलाय. ते जे काही बोलत होते ते 100% खरं होतं असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठवाडा दौऱ्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या भेटीदरम्यान सरकारवर थेट हल्ला केलाय. त्यांनी असं म्हटलंय की सरकार जर दगाबाज असेल तर दगाबाजाला दगेनीच मारलं पाहिजे. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यावरही टीका केली आहे. निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचे आश्वासन देणाऱ्या फडणवीसांना त्यांनी चोर संबोधलंय, तर अजित पवारांवर त्यांनी कर्जमाफी न केल्यास नाव बदलण्याच्या धमकीबद्दल खिल्ली उडवली आहे. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय की आत्ताच कर्जमाफी द्या, मगच मत दिले जाईल. उद्धव ठाकरे आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी सरकार विरोधात दगाबाजरे मोहीम सुरू केली आहे. त्यांनी कर्जमाफीच्या आश्वासनांवर टीका केली आणि मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या मदतीचा लाभ न मिळाल्याचे अधोरेखित केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत त्यांच्या टीकांना टोमणे मारण्यापलीकडे काही नाही असं म्हटलंय. तर विरोधक सातत्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी करत आहेत. त्यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणुका पुढे ढकलणं अशक्य आहे आणि उद्धव ठाकरे यांना हवं असलेलं उत्तर मिळणार नाही असं फडणवीस यांनी म्हटलंय. महाविकास आघाडी आगामी निवडणुकांमध्ये शक्य असेल तिथे एकत्र लढण्यास प्राधान्य देईल असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य पातळीवरील नेत्यांच्या प्रतिक्रिया विचारात घेऊन पुढील 8 दिवसांत नेमकं चित्र स्पष्ट होईल असंही त्यांनी यावेळी नमूद केलंय. कोणत्याही अन्य पक्षासोबत भाजप सोडून युती करण्यासंदर्भात सध्या तरी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलंय.
फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आतापर्यंत सर्वात मोठी कारवाई करण्यात आली आहे. फलटण पोलीस ठाण्यातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेला पोलीस खात्यातून बडतर्फ करण्यात आलंय. विशेष पोलीस उपमहानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गोपाळ बदनेला सेवेतून बडतर्फ केले असून बदने सध्या न्यायालयीन कोठडीत असून पोलीस दलाची प्रतिमा मलिन केल्याचा ठपका ठेवत त्याच्या बडतर्फ करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आज मुंबईतील वडाळा पूर्व इथल्या RTO जंक्शनजवळ मोनोरेलच्या चाचणी दरम्यान अपघात झालाय. ट्रायल रन चालू असताना मोनोरेलचा एक डब्बा पटरीवरून खाली उतरून एका बाजूला झुकला आणि ट्रॅकच्या बाजूला असलेल्या खांबाला आदळला. अपघातामुळे ट्रेनचे लाईनमेंट पूर्णपणे बिघडलं. सुदैवाने यावेळेस मोनोरेलमध्ये प्रवासी नव्हते, फक्त 2 तांत्रिक कर्मचारी चाचणीस उपस्थित होते. परिस्थिती तातडीने नियंत्रणात आणण्यात आली आणि कोणीही गंभीर जखमी झाले नाहीये. अपघातामुळे अद्याप सुरू असलेल्या अत्याधुनिक सिग्नल प्रणाली आणि नवीन गाड्यांच्या चाचणीवर परिणाम झालाय. म्हाडाकडून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर एकूण 100 घरांची विक्री केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत घरांच्या विक्रीसाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. मुंबईतील महागड्या अशा पवई, दादर, ताडदेव अशा प्रतिष्ठित भागात ही घरं आहेत. 3 वेळा सोडतीत समावेश करूनही अर्जदारांनी प्रतिसाद न दिल्याने विक्री न होऊ शकलेल्या घरांचा या योजनेत समावेश केला जाणार आहे. तर म्हाडाने अशी 100 घरे निवडली असून ती प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विकली जाणार आहेत. परंतु मुंबईतील महागड्या भागात ही घरं असल्यानं या घरांच्या किमतीही कोट्यवधी रुपयांमध्ये आहे. म्हाडाने 2023 सालच्या सोडतीत ताडदेवच्या क्रिसेंट या रोडवरील काही घरांचा समावेश केला होता, तेव्हा या घरांची किंमत ही 7 कोटी 57 लाखांच्या घरात होती. पण ही घरं कोणीच घेतली नव्हती. नंतर या घरांची किंमत 1 ते 1.5 कोटी रुपयांनी कमी करण्यात आली. केंद्र सरकारने नुकत्याच 8व्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. याचा अर्थ येत्या काही महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठे बदल दिसू शकतात. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाचं काम सुरू झालं आहे. वेतन आयोगाच्या शिफारशी केवळ नोकरदार वर्गापुरते मर्यादित नाही, पेन्शनर्सची निवृत्तीची रक्कम देखील नवीन मूळ वेतनाच्या आधारे पुन्हा नव्याने मांडण्यात येईल. म्हणजेच जेव्हा मूळ वेतनात वाढ होईल तर तेव्हा पेन्शनच्या रकमेतही वाढ होईल. बॉलिवूड अभिनेता सलमान खान पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय.
राजस्थानमधील कोटा ग्राहक न्यायालयाने त्याला नोटीस बजावली आहे. ही कारवाई एका पान मसालाच्या जाहिराती संदर्भात करण्यात आली आहे. तक्रारदार इंदर मोहन सिंग यांच्या मते सलमान खान देशातील तरुणांसाठी प्रेरणास्थान आहे, परंतु तो अशा उत्पादनांची जाहिरात करत आहे जी आरोग्यासाठी घातक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार परदेशात मोठी सेलिब्रिटी कोल्ड्रिंक्स सुद्धा प्रमोट करत नाही, पण भारतात काही सेलिब्रिटी पान मसाला आणि तंबाखूजन्य उत्पादनांची जाहिरात करून चुकीचा संदेश देत आहेत. तक्रारीत पुढे नमूद करण्यात आलंय की केशरची किंमत ही प्रति किलो 3 ते 4 लाख रुपये असताना ज्या उत्पादनाची किंमत फक्त 5 रुपये आहे त्यात खरे केशर असणे शक्य नाही. त्यामुळे हे ग्राहक संरक्षण कायदा 2019चे उल्लंघन करते. या पार्श्वभूमीवर न्यायालयाने पण मसाला कंपनी आणि सलमान खान या दोघांनाही नोटीस बजावली असून पुढील सुनावणी 27 नोव्हेंबर रोजी होणार आहे. आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत, पण पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.